जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांच्याकडे वारंवार तक्रारी केल्यात की हे संबंधित जे दोषी तलाठी आणि मंडलाधिकारी आहेत यांच्यावर कारवाई करावी, परंतु कुठलीही कारवाई आज रोजीपर्यंत झालेली नाही. आम्ही सुरुवातीला उपविभागीय अधिकारी हदगाव यांच्याकडे 19/6/2023 रोजी अर्ज केला होता. सदरील फेरफार रद्द करावे आणि जे संबंधित कर्मचारी आहेत त्यांना त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करावा आणि त्यांच्यावर कारवाई करावी, योग्य ती कारवाई करावी यासाठी आम्ही अर्ज दिला होता. परंतु याच्यावर कुठलीही कारवाई न करता SDO Hadgaon यांनी फक्त फेरफार जे आहेत ते बेकायदेशीर आहेत म्हणून रद्द केलेत. परंतु जे फेरफार रद्द केलेत, ज्यांनी फेरफार मंजूर केले होते त्या अधिकाऱ्यावर कुठलीही कारवाई केली नाही. अक्षरशः त्यांचं गावसुद्धा हिमायतनगर हा काढून घेतलेला नाही. त्यामुळं आम्ही नाईलाजास्तव जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे सुद्धा दाद मागितली, परंतु त्यांच्याकडे सुद्धा काहीच आम्हाला समाधानकारक मिळालं नाही उत्तर. म्हणून आम्ही शेवटी माननीय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे सुद्धा अर्ज केला होता 15 तारखेला. त्यांनी सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांच्या नावाने पत्रक काढून त्यांना तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना दिल्या, परंतु आज रोजीपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. त्यानिमित्ताने आम्ही शेवटी कदरून आम्ही एक कार्यक्रम पत्रिका तयार केलेली आहे आणि ते जे संबंधित तलाठी आणि मंडलाधिकारी आहे त्यांचा असा भव्य दिव्य सत्कार बँड लावून आम्ही सत्कार हिमायतनगर भर चौकामध्ये करणार आहोत आमच्या सहकुटुंबातर्फे. त्या भावाच्या अडाणीपणाचा फायदा घेऊन हिमायतनगर येथील काही दोन युवकांनी काय केलं, आमच्या भावाची जमीन, शेतजमीन नावानं करून घेतली. त्यांच्या नावाने जेवढी जमीन होती तेवढी जमीन बनावट नोंदी करून महसूलच्या आणि नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून ती जमीन त्यांच्या नावानं करून घेतली. आत्महत्या केली 10 जून 2023 रोजी आत्महत्या केली. त्याच्यामध्ये मुख्य तलाठी ज्याने हा फेरफार केला आमच्या जमिनीचा नसताना बी, त्याच्यानंतर मंडळाधिकारी त्यांना फेरफार हा मंजूर केला, त्याच्यानंतर नगरपंचायतला त्याने बनावट पद्धतीने नोंदी केल्यात. आमची जमीन अकृषक नसतानाही आणि शासनाचा तसं तुकडे पाडण्यास प्रतिबंध करणारा कायदा लागू असताना सुद्धा कोणत्याही कायद्याची पर्वा न करता तलाठी महोदयांनी तो फेरफार मंजूर करून दिला. आणि जे दोषी कर्मचारी आहेत तलाठी आणि मंडळाधिकारी त्यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी आणि आमच्या परिवाराला न्याय देण्यात यावा.